अय बाबा, जर तुला पण तुझी ताकद बनवायची तर मग हा पुशअप नक्की ट्राय करून बघ.
तर जय श्रीराम भावा, आज तुला शिकवणार आहे जगभर ट्रेंडिंगला असलेला पुशअप म्हणजे किम मूयूल पुशअप. तर टाइम वेस्ट न करता सुरुवात करूया पॉवरफुल व्हिडिओला. पहिली स्टेप, तुला नॉर्मल पुशअप घ्यायचे, पण हात वाईड, बॉडी सरळ आणि कोअर टाईट. याचे तुला दहा रिपिटेशन घ्यायचे. हा नॉर्मल पुशअप तुझा बेसिक फाउंडेशन आहे. हा जमला तर पुढच्या स्टेप्स इझी होतील. दुसरी स्टेप, तुला रशियन पुशअप घ्यायचे. हे पुशअप मारताना तुला नॉर्मल पुशअप मारून खाली जायचे आणि फोर आर्म्स मागे जमिनीला टेकवायचे. याचे तुला पाच रिपिटेशन घ्यायचे. हे जमलं की समजायचं ऐंशी टक्के किम मूयूल पुशअप आला. तिसरी स्टेप, तुला हाफ किम मूयूल पुशअप मारायचा आहे. हा पुशअप मारण्यासाठी पहिल्यांदा तुला नी पुशअप पोजमध्ये येऊन हाफ किम मूयूल पुशअप मारायचा आहे. याचे तुला तीन रिपिटेशन घ्यायचे. जर तुला हाफ किम मूयूल पुशअप जमला ना भावा, तर मग तू फुल डोळे बंद करून पण मारशील. आता तिन्ही स्टेप्स कंबाईन कर आणि परफेक्ट किम मूयूल पुशअप मार. आणि हो भावा, व्हिडिओ पॉवरफुल वाटला असेल तर लाईक कर आणि सबस्क्राईब करून ठेव, ज्यामुळे तुला नवनवीन स्किल्स शिकता येतील. आणि कमेंटमध्ये लिहून टाक जय श्रीराम. तर भेटूया अशाच पॉवरफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.